हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. थांबा रे थांबा रे, ह्याले अरे थांब ना, तो थांब नको काढू. तर बघा हे लेकरांचं माझं एवढं हे असतं, एक मागवलंय पार्सल. तर ह्या पोरांचं बघा, अरे पिल्लू ऐकत का नाही बरं तुम्ही माझं ब्लॉग काढायचंय मला.
मी काढला.
थांब ते काढ. तर मी मागवलेलं आहे पार्सल. तर चला मी तुम्हाला दाखवते काय पार्सल मागवले. खूप दिवस झालं मागवले, किती दिवसाच्या बाद आले. चला बघूया.
मी काढणार.
चाकू लागल ना मला.
तुमचं ना आता असं मारते ना आले अगं. थांबा, चाकू लागला. हा भांडणं झाले चालू, भांडणं झालं चालू. हा चला बघूया, ह्या दोघीचं भांडणं लागले, काय मागवले आणि खूप छान वस्तू मागवली. आता बघूया त्यात कसं आहे. चला
अरे माझं नाक
दिसतंय की आम्ही दोघी मम्मी वाटतो का बहिणी बहिणी वाटतो सांगा कमेंटमध्ये.
हे मम्मी फाडलं, बाप रे बाप.
ए थांब. तर चला बघूया काय पार्सल. कंट्रोल नाही होत पोरांना.
कधीपासून एवढी बघ बघ करते.
तर चल काढ, वरच्या वरी काढ. तर हे बघा बॉक्स पोरींना माझे नाही होत कंट्रोल, काढल्या बघा दोघींनी. आणि इकडं भा-, खूप भांडणं लागली होती त्यांची. तर हे आहेत बघा, काय आहे सांगा बरं. तर ओळखा ओळखा, हे आहेत फ्रीजमध्ये ठेवायचे डबे. मी काय करते, मिरच्या वगैरे प्लॅस्टिकमध्ये ठेवते. मग आता हे बघा, हे मस्त अशी गोष्ट हे बघा मस्त आहे.
ओ कळलं मला.
असं
हे हे आहे ना, ह्याला
कसं लावायचं, पण मी मागवलं होतं रे, त्याचे ब्लॅकवाले ढक्कन होते ह्याच्यात.
काय पण सांगतो.
हा हे बघा,
ओ अच्छा, हे ह्याला लावून ठेवायचं.
हे बघा असे मस्त फ्रीजमध्ये. आता काय पण आणलं ना ह्याच्यामध्ये मिरच्या वगैरे ठेवायचं मस्त मस्त आहे ना. मी काय करते तुम्हाला दाखवत, हा ठेवायचं,
आता ठेवायचं, वॉश करून ठेवायचं.
हा वॉश करून ठेवायचं. बघा किती हुशार आहे, तिचं तोंड बघा कसं होते. तर बाय हा जा कर,
वॉश करू.
वॉश करतो.
जा धुवून पुसून घे, म्हणजे आपण ठेवूया. तर चला पहिला आम्ही ह्याला धुवून घेतो आणि मग फ्रीजमध्ये ठेवूया. बघू शकता माझ्या पोरीला दम नाही निघत आहे, तिनं असे पटापटा डबे धुतले आणि इकडं बघा भरायला सुरुवात केली. तर हे बघा एवढे सारे प्लॅस्टिक माझ्या फ्रीजमध्ये जमले.
टमाटे पण ठेवले, टमाटे कसे ठेवले?
टमाटे नाही पिलू, टमाटे, अरे पिलू टमाट्याला नको, मिरच्या वगैरे ठेव.
टमाटर पण ठेवायचं आहे. टमाटर फोडणार नाही. कोथिंबीर अजून राहिली, राहू देऊ असंच.
हम्म?
कोथिंबीर
हम्म, राहून दे. खराब पण झाली का पिलू, कोथिंबीर नव्हती भरायची.
चिमणीला द्यायला.
चांगली चांगलीच ठेवायची होती, लय दिवस झाले आता. तर बघा ते पालक नको तू, कांदे, मिरच्या, टमाटर आलं की माझ्याकडे भाजी पण संपली बघा.
पालक पालक
आता मी हे सगळं असं मस्त तुम्हाला फ्रीजमध्ये लावून दाखवते, मग कसं वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये. तर अशा भारी प्लॅस्टिक पण बघा ना, ते प्लॅस्टिकमध्ये ठीक पण नाही वाटत होतं.
अय, ते खाली ठेवायचं.
खूप दिवस झालं बघा मी घ्यायचं घ्यायचं म्हणते पण जमतच नाही होतं, म्हणजे सुचत नाही होतं.
काय रे? जाऊ दे आता मी ठेवलं.
तर चला मी फायनली घेतलेलं.
कोण बघायला येणार
आणि हे बघा टमाटे नको ग पिलो.
ह्याच्यात टाकतो.
हे बघा मी अशी टोपले प्लॅस्टिकचे घेतले होते पण त्यात सुकायला लागलं उघडा असताना ते, म्हणून आता हे डबे घेतलेत बघा. तर चला मी ह्याच्यात तुम्हाला सगळं फ्रीजमध्ये असं लावून दाखवते. माझ्या पिल्लूला बघा किती घाई आहे लावायची. तर चला मी पहिलं हे करून घेते आणि फायनली तुम्हाला दाखवते. तर बघू शकता कसं भारी वाटते डबे. पण मी अजून एकदा परत एकदा मागवणार आहे बरं का, कमी पडलेत मला. हे दोन खाली आहेत पण भाजी आणल्यावर मी भाजी खूप सारी आणते ना, तर मग हे दोन खाली आहेत. तर हे बघा किती क्यूट वाटते, वाव. पहिलं का नाही सुचलं मला. तर चला बघा असं मस्त हे कशाला बा, ते वरती त्याच्यामध्ये ह्याच्यावर दोन पार्ट करून ठेवू शकतो, पण आता आपल्याकडे सध्या भाजी कमी आहे म्हणून नाही का.
हे राहिलंय.
तर चला बघा कसं वाटते माझ्या कोणाकोणाच्या फ्रीजमध्ये असे बघा तांबे <laughs> दही आहे त्याच्यात, दूध नाही आज, दुधाचे पातेले असं तसं, खरबुजे आहे तिथे, एकच ॲपल राहिलाय. तर चला असं बघा ठेवलंय इकडे मी सगळ्या प्लॅस्टिक प्लॅस्टिक ठेवायचे ना, तुम्हाला काय सांगू खूप घाण वाटायचं.
एवढे प्लॅस्टिक्स होते गाईस, तुम्हाला मी काय सांगू, एवढं घाण झालं.
हे बघ <laughs> ये एवढे प्लॅस्टिक होते गाईस, तुम्हाला काय सांगू अशी म्हणते बघा. तर चला असं माझा कसा मस्त फ्रीज वाटतोय सांगा कमेंटमध्ये बघा बरं. चला भाज्या भरून ठेवलं ना डबे रिकामी, तर खूप क्यूट वाटते. तर चला
ए मम्मा यार
झालं तुमचं चालू. मला तुमच्या भांडणाचं लय किट आलंय बघा, लय म्हणजे लय.
लावते मी.
तर चला तर चला आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असंच काहीतरी बनवले आज, पार्सल आले काही थ हेच भेट थंबनेलच नाही भेटत काय बनवायचा, तर म्हणून आज कसा पण बनवलाय. तर चलो आज के लिए इतना ही, कल मिलते कल, बाय.